धोतरापासून प्रवास सुरू झाला, जीन्स पॅन्टीवरती प्रवास आला, आता शॉर्ट पॅन्ट आली. लँडलाईनपासून प्रवास होता, आज मोबाईल फोनपर्यंत प्रवास आला, सोशल मीडियाचा जमाना आला. आता तुम्ही सगळे जाणकार मंडळी आहात, तुमच्या पुढे मांडायचं म्हणल्यावरती मी बारीक आहे, पण तरीसुद्धा माझे गुरुवर्य चंदन कांबळे यांच्यासाठी एकदा जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ज्यांनी मला बनवलं घडवलं, त्यांनी जे पण जेवढं पण ज्ञान दिलंय, आईवडिलांनी जेवढं ज्ञान दिलं ते आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. आता हल्ली माणसाला स्टेटस बनवायला आवडत नाही, स्टेटस ठेवायला आवडतंय. गेला फिरायला, काढला फोटो, ठेवला स्टेटस. पिझ्झा खाल्ला, फोटो काढला, ठेवला स्टेटस. भाकर खाल्ली, फोटो काढला, स्टेटस ठेवला. हद्द कुठं पार होते माहिती आहे का तुम्हाला? लक्ष देऊन ऐकायचं सगळ्यांनी, लहान मुलांनी, मोठ्यांनी, सगळ्यांनी ऐकायचं लक्ष देऊन. आजारी पडल्यावरती नाही काय ते सलाईन लावतात, त्याचा सुद्धा फोटो असतो. आज मी खूप आजारी, मूड ऑफ. काय काय जण दुसऱ्याच्या हाताचे ठेवतात, तो का अनुभवाचे बोल आहे का? कलाकार तर लय आगाव, दुसऱ्याच्या हाताचं ठेवतात आणि म्हणतात मी हॉस्पिटलमध्ये सलाईन चालू आहे. तर तेच आजारी ठेवल्याच्या नंतरला तो स्टेटस बघितल्याच्या नंतर साता सांधीतला मुलगा मुलगी त्याला मेसेज करतो, त्याला विचारतो तुला बरं वाटतंय का, तुला भेटायला येऊ का, तुला खायला काय आणू. रातभर चॅटिंग चालते आणि घरामध्ये बाप आजारी आहे, घरामध्ये आई आजारी आहे, विचारायला वेळ सुद्धा नाही. ही परिस्थिती आहे आत्ताची. बापाला आईला मुलं बोलत नाही का? तर त्यांच्या मनासारखं होत नाही घरात. आईचं आणि बापाचं महत्व जर विचारायचं असेल तर कुणाला विचारावं? ज्याला नाही. ज्याला आहे त्याला काय किंमत आहे? मी काय एवढा तळमळीने सांगतोय दादा, गेले 6 वर्ष झाले आई आणि वडील नाही, एकाच वर्षात दोघे पण गेले. मग तोच मुलगा त्या येडामाईला, त्या अंबाबाईच्या चरणी काय मागणं मागतो, लक्ष असावं. के सोडून गेली मला माझी आई, होशील का येडू या वासराची गाई, नाही इच्छा माझी मोठी, आस पूर्वावी ग छोटी, या आत्म्याची तळमळ तुला कळल का? या आत्म्याची तळमळ तुला कळल का? अग तुझ्या जवळ येडा माई ग, आईची माया मिळल का? तुझ्या जवळ येडा माई ग, आईची माया मिळल का?
आईची माया मिळेल का येडामाई, आईची माया मिळेल का? आईची माया मिळेल का? आईची माया मिळेल का?
जिने दिला जन्म घेऊन गेलीस तिला, जिने दिला जन्म घेऊन गेलीस तिला, या जगात वनवास सोडलस ग मला.
वनवास सोडलस ग मला, जगात वनवास सोडलस ग मला.
मायेचा पाझर फुटला नाही का तुला? मायेचा पाझर फुटला नाही का तुला? अग कोड्यात टाकलस कसली तुझी लीला,
कोड्यात टाकलस कसली तुझी लीला, कोड्यात टाकलस कसली तुझी लीला.
हाय लय गगन गोत, काका हाय, मामा हाय, मावशी हाय, आत्या हाय, सगळे आहेत. तुम्ही पण आहे की, तुम्ही पण गणगोतच आहे, सगळं गणगोत आहे. आई नाही ना, आई कुठून आहे? हाय लय गगन गोत, पण ध्यान तिच येता. अग थांबलं जीवन तिच्या विना पळल का? ए थांबलं जीवन तिच्या विना पळल का?
तुझ्या जवळ येडामाई आईची माया मिळेल का? तुझ्या जवळ येडामाई आईची माया मिळेल का?
आईची माया मिळेल का? आईची माया मिळेल का? आईची माया मिळेल का?
आई
आईची माया मिळेल का?
लेकर हल्ली मुलं बघा, बाप रागवला आई रागवली, बाप रागवला आई रागवलं की हल्ली मुलं बोलत नाही आई बापा. एखादा शब्द जर चुकून आई रागाच्या भरात, बाप रागाच्या भरात जर लेकराला बोलला, मग तो 10 वर्षाचा मुलगा असू द्या नाही तर 20 वर्षाचा मुलगा असू द्या, जर का रागाच्या भरात जर त्याला बोललं गेला तर पोरगा डायरेक्ट धमकी देतो, घर सोडून निघून जाईल नाही तर जीव देईन. आत्ताची मुलं आई बाप बिचारे काहीच बोलत नाही, काय करायचंय ते कर. अरे आई बापा संग बोलायचं आणि त्यांना छळायचं बंद करा. आई बाप जर निघून गेले तर शेवटी कुठं बघायला मिळतात मी पाहिलं. शेवटी सरणावरती आईला पाहिली, अशी समोर होती माझ्या, पण बोलली नाही माझ्या बरोबर. मी बोलत होतो, ती बोलत नव्हती. शेवटी सरणावरती मी आईला पाहिली, अधूर प्रेम इच्छा अधुरी राहिली,
अधूर प्रेम इच्छा अधुरी राहिली, अधूर प्रेम इच्छा अधुरी राहिली.
वेदना काळजात किती ग साहिली, मी वेदना काळजात किती ग साहिली, तिला अग्नी डाग देताना जीवाची काहिली,
अग्नी डाग देताना जीवाची काहिली, अग्नी डाग देताना जीवाची काहिली.
येडू ऐक माझी बोली, तिला पाठवणार ग खाली, हे संकट सार तुझ्या चरणी जळल का? अग हे संकट सार तुझ्या चरणी जळल का? तुझ्या जवळ येडामाई ग आईची माया मिळेल का? तुझ्या जवळ येडामाई आईची माया मिळेल का?
आईची माया मिळेल का? आईची माया मिळेल का? आईची माया मिळेल का? आईची माया मिळेल का?
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई वडील माझे थोर, काही सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटे सदा असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. काळाचं काळचक्र कसं चालवलं, सुरेशाला सुद्धा तुझ्या जवळ तू बोलवलं,
सुद्धा तुझ्या जवळ तू बोलवला, सुरेशाला सुद्धा तुझ्या जवळ तू बोलवला.
सुखाचं पारडं का दुखात तोलवलं, लताच्या जीवनी कुणी विष ग कालवलं,
लताच्या जीवनी कुणी विष ग कालवला, लताच्या जीवनी कुणी विष ग कालवला.
रवी भाव बंधनाचा मला आधार चंदनाचा, संकट सोनू बंटी बाबू ढळल का? बघा, आई शेवटी आई असते. माझ्या आईबद्दल काय बोलू मी? जर कार्यक्रमाहून जर समजा मी 12ला जाऊ द्या, 1ला जाऊ द्या, पहाटे 2ला जाऊ द्या, 4ला जाऊ द्या, जर असं दार जर असं ठोकलं नाही एकदा, तर दुसऱ्यांदा दार ठोकायची गरज सुद्धा पडत नव्हती. ते पटकन दार उघडायचे, म्हणायचे आलास का? हा, जेवला का तू? कसा झाला कार्यक्रम? हातपाय तोंड धुवून घे, पोरं जेवले नसतील तर लगेच जेवण वाढते. ही आई आहे. आता आई नाही आहे. आता पहाटे बायको विचारते, होय हो कधी आलात? तिचा जीव नाही असं नाही, तिचा जीव भरपूर आहे, पण ती आई नाही ना, ती बायको आहे. बायको बायको असते, आई आई असते. म्हणून दादा हो हात जोडून सांगेन, जेव्हा तुमच्यावरती संकट येतं ना तेव्हा आई आणि बापच वाचवतो, कुणी येत नाही. परिवाराला महत्त्व द्या, आई वडिलांना महत्त्व द्या, वडीलधाऱ्यांना महत्त्व द्या. हल्लीच्या मुलांना वेगळं वळण लागायला लागले. मोबाईल वापरा, पण त्याचा वापर किती करायचा किती नाही याचं ठरवा. संकट सोनू बंटी बाबू ढळल का? हे संकट सोनू बंटी बाबू ढळल का? तुझ्या जवळ येडा माय ग, आईची माया मिळेल का? तुझ्या जवळ येडा माय ग, आईची माया मिळेल का?
आईची माया मिळेल का?
माझे येडा माय, येडा माय.